सर्वांना जय भीम, जय शिवराय. काही समाजाचे दलाल भडवे काँग्रेसची आणि बीजेपीची दलाली करत आहे. समाजाच्या नावानं हे कलंक असणारे दलाल भडवे आज बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांनी उद्धार केला आणि त्याच बाबासाहेबांच्या नातवाच्या विरोधात आज काँग्रेस आणि बीजेपीचा प्रचार करताय. या दलाल भडव्यांना आम्ही इशारा देतो की तुमची दलाली आणि भडवीगिरी बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात करू नका. दिवस आणि रात्र बाळासाहेब एक करत आहे आणि आंबेडकर चळवळ मजबूत करत आहे. तुमच्या दलाली भडव्यागिरीमुळे आज समाजाला कलंक लावू नका. आम्ही सर्व समाजाला आवाहन करतो की बीजेपी आणि काँग्रेसमध्ये दलाली भडवागिरी करणाऱ्यांना ठेचून काढा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे बाबासाहेबांना विसरणारी हे नीच अवलाद आज बाबासाहेबांना बैमान झाली. या दलाल भडव्यांना ठेचून काढा, हेच आम्ही आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय.